आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भेंड्याची भाजी, पण थोडीशी वेगळी आहे. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी नक्की करून बघा. आणि ह्या भाजीचं नाव आहे भरलेली मसाला भेंडी. खूप चविष्ट लागते, खूप सुंदर अशी मसाला भेंडी आणि तेल पण कमी लागतं. तर बघूया कृती. आता मी इथे भेंडी घेतलेली आहेत, छानपैकी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, धुवून घ्या, पुसून घ्या, कसंही चालेल. त्याच्यानंतर भेंड्याचे एका भेंडीचे दोन तुकडे करायचे आहेत. अशाच प्रकारे मी सगळ्या भेंडीचे दोन दोन तुकडेप्रमाणे करणार आहे. आता मी सगळ्या भेंडी जे आहेत ते दोन दोन तुकडे केलेले आहेत. आता ही भेंडीचे तुकडे जे आहेत ते मधून कट करायचे आहेत, कारण आपल्याला ही भेंडी जी आहे ती भरलेली करायची आहे, त्याच्यामुळे मी कट केलेले आहेत सगळे तुकडे. आता भेंडी भरलेली करायची आहे तर मसाला करायला लागेल. मी शेंगदाण्यांचं इथे कूट केलेला आहे, त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकलेलं आहे. आपला घरचा लाल मसाला एक चमचा घ्यायचा आहे, धणा पावडर एक चमचा घ्यायचा आहे, पाव चमचा हळद घ्यायची आहे, पाव चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची आहे आणि बेसन घ्यायचं आहे. मी इथे तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. आणि ही भेंडी जी आहे ती थोडीशी चटपटीत लागायला पाहिजे म्हणून मी इथे लिंबू जे आहे ते पिळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला चमच्याने मिक्स करायचं आहे, पाणी ओतायचं नाहीये. आता इथे मी कढईमध्ये तेल घेते, त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे, नंतर हिंग टाकायचं आहे. जिरं थोडंसं तडतडलं की त्याच्यामध्ये जी आपण कट करून घेतलेली भेंडी आहे ती आपल्याला परतवून घ्यायची आहे. आणि परतवल्यानंतर एक पाच मिनिट आपल्याला झाकण लावून ती भेंडी शिजू द्यायची आहे. छानपैकी भेंडी इथे पाच मिनिटानंतर मी शिजू दिलेली आहे. आता जो आपण मसाला तयार केलेला तो मसाला आपण ह्या भेंड्यांमध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. छानपैकी एकदम मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला दिसतंय की तेलाचं प्रमाण खूप कमी आहे, खूप ऑइली अशी भाजी होत नाहीये ही, खूप सुंदर अशी लागते चवीला आणि भाकरीसोबत खायला तर अप्रतिम. तर ह्याच्यानंतर एक पाच इथे तुम्ही बघू शकता मसाला भेंडी जी आहे, भरलेली मसाला भेंडीची भाजी तयार झालेली आहे. झटपट अशी होणारी रेसिपी आहे. एक पंधरा मिनिटामध्ये ही भाजी तयार झालेली आहे. तुमच्या घरी जर पाहुणे येणार असतील आणि भेंडी असतील तर ही भाजी नक्की करा, पाहुण्यांना खूप आवडेल आणि तुम्ही पण घरी एकदा नक्की खाऊन बघा आणि घरच्यांना खाऊ घाला. खूप चविष्ट सुंदर चटपटीत अशी भाजी आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील, माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. थोडंसं लाजताय तुम्ही कमेंट्स करायला, तर आपलंच चॅनल आहे असं समजा आणि बिनधास्त कमेंट करा. तर आजची ही मसाला भेंडी जी आहे, भरलेली मसाला भेंडी तुम्हाला आवडली असेल तर ते कळवायला अजिबात विसरू नका. कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या व्हॉट्सॲपच्या स्टेटसला पण तुम्ही ही व्हिडिओ ठेवून शेअर करू शकता. आणि जे कोणी ह्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा.